मागणी मागितली, संतांची मागणी, साधारण जीवाची मागणी. आता या माया मंदिर मा जातीस हीच ना मागणं ते बिचाऱ्या माऊलीस ना बघ गैर वेगळं राजवा तुमले ते धन्यता देव तेवढी थोडीशी बहिणीस म्हण्या माया माऊल्याश तुम्ही बजेत राग नका दर्जात. आज ना कीर्तन बोले ना मला हक्का ते बोला ना आवडस. तुम्ही मंदिरात गेल्याच्या नंतर तुम्ही देवाला मागणी मागतात, काय रास तुम्हाला माहिती आहे का? देवबा मन सुनबाईले काहीच होत नाही, मन आंडले काहीच होत नाही, काहीतरी कुत्रं मांजरं होऊ दे रे बा. मग तो अख्खा गाव मा भुकत फिरस नाही. मग आई माय सांगा साव कुत्रांगतच भुकस माय, मग तू भुकीस ना, तू कुत्राच मागेल शे, तू कुत्रांगतच भुकी, तू मागच तसं ते तुला भेटी नसते. बरोबर आहे की नाही? मागताना हुशारी नाही का? नाहीतर मागणी मागितली माझ्या जिजाऊ साहेबांना आई भवानीकडे. दादा कोणी येवनानं गाय कापली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचला, मंदिरात गाय कापली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला, मूर्तीचे हातही तोडले आई भवानीच्या, आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले इथं. आणि आई आई भवानीला सांगत होता, अगं ए भवानी, अगं ए जगदंबे, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. एका दासीनं बघितलं, बघितल्याच्या नंतर जिजाऊ साहेबांकडे जाऊन सांगावं, जिजाऊ साहेब कोणी येऊना ना गाय कापली रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचला, आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले पायही तोडले इथं, आणि आई भवानीला सांगतो कोणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. जिजाऊ साहेबांनी घरातून काढता पाय घ्यावा, मंदिरात जावं, ती परिस्थिती बघितली, गाय कापलेली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला, हो आई भवानीच्या मूर्तीचे हातही तुटले पायही तुटले, ती परिस्थिती बघितल्याच्या नंतर जिजाऊ साहेबांनी आई भवानीला हाक मारला, अगं ए जगदंबे, ए भवानी, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको मला, कुल वंशज नको, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे. काय मागणी? स्वार्थासाठी काहीच नाही, अगं एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणते माय. आणि जे जिजाऊ साहेबांची हाक आई भवानीने ऐकली. जिजाऊ साहेबांना दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात, डोहाडे लागल्याच्या नंतर माता माऊलींना विचारणा केली जाते, ताई तुला काय खावंसं वाटतं, काय प्यावंसं वाटतं का, विचारतात ना माय. हो दिवस गेल्याच्या नंतर जिजाऊ साहेबांना डोहाडे लागले, एका दासीने विचारलं, जिजाऊ साहेब तुम्हाला काय खावंसं वाटतं, काय प्यावंसं वाटतं का? जिजाऊ साहेबांनी सांगावं, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, एकच वाटतं, काय हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. काय डोहाडे लागले होते. खावं वाटत नाही, प्यावं वाटत नाही, हातात दुधाली तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. आत्ताच्या मायला जर दिवस गेले, एखाद्या बाजूनं काकून जर विचार, का हो बहीण तुला काय खावानीच आहे, काय पेवानीच आहे का? त्यांनी माय एकच सांगत, ताई म्हणा का आणि पिवे पाणी पिऊ पिऊ जीव करस. कसाल राजा जन्माली माय. हा काय काय माय दिवस गेल्याच्या नंतर दोन दोन तीन तीन किलो मुलतानची माती खाते, माडी तू मुलतान काशीतून पोटे सुलतानाजी राजा कसा लिहिन. हा हो, तुम्ही चांगलं खाशान तर तुमची येणारी संतती चांगली येणार आहे, बरोबर आहे की नाही? हम्म. मागणी मागितली जिजाऊ साहेबांनी आणि भवानी आई खरी उतरली नाही का? मी तुम्हाला आज मागणीच सांगणार आहे, बाहेरचं काहीच सांगणार नाहीये. मागणी मागताना सुद्धा हुशारीनं मागाय पाहिजे. इथं तुकोबारायांनी मागणी मागितली, देवानं केलेल्या प्रश्नाला उत्तर देवानं सांगितलं, म्हणे मागत नाही का? तुकोबाराय सांगतात मागेल, आणि जर देवा तू मला मागायला सांगत असशील, तू मला मागायला सांगत असशील, माझं जाऊ दे रे, माझ्या पूर्वजांची तुझ्याकडे ठेव पडलेली आहे, असं तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा
वा, क्या बात है. वातावरणच तयार करतस महाराज आमना महाराज. हो, यासने म्हणत राहू, मला असं वाटस ना असं वाजणार म्हणणार शेत ना या यासले म्हणायला लाय देऊ, बाबाला वाजायला लाय देऊ, मला खाट गादीला या. काय वातावरण आहे राव, नाही का? हो, माझ्या वडिलांची देवा, अरे माझ्या वडिलांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे, पूर्वजांची ठेव शिल्लक आहे. तुकोबाराय इथं आवर्जून शब्द वापरतात माझ्या वडिलांची, वडिलांची स्तुती तुकोबाराय करतात. माझं जाऊ दे रे, माझं किती तुझ्याकडे नामचिंतनाचा साठा, किती पुण्य शिल्लक आहे ते जाऊ दे, माझ्या वडिलांची ठेव अजून शिल्लक आहे तुझ्याकडे. बरं, तुकोबाराय एवढ्या स्वाभिमानाने सांगतायत वडिलांची ठेव. हो, संतांकडनं काही काही गोष्ट आपल्याला शिकायला भेटतात आणि ते शिकलं पण पाहिजे. पण आपण संतांचं सांगितलेलं ऐकलं नाही. संत चालले गेले, संत आम्हाला सांगितलं की तुम्ही तरी तेवढं काम करा बुवा. हो, आमनासारखा कीर्तनकार ते लोक घशी घशी पी घ्यात, अजिबात ऐकायला तयार नाही, बरोबर आहे ना? पण मागण्याचा अधिकार तत्पूर्वी मेहनत तशी घेतली, नामचिंतन तसं घेतलं, तेव्हा आता मागण्याचा अधिकार आहे. तेही लक्षात आलं पाहिजे की आपण आलोय कशासाठी, करायचं काय आहे. थोडक्यात एक्झाम्पल म्हणून सांगेल, फॉर एक्झाम्पल सांगेल ऐका. रक्षाबंधन गेला आता, रक्षाबंधनची राखी बांधण्यासाठी तुम्ही बहिणीकडे जाता आहात किंवा बहिणीला रक्षाबंधनला आणायला गेलात, रस्त्यामध्ये भेटणाऱ्या भरपूर नातेवाईक भेटत असतील, भरपूर नातेवाईक भेटत असतील, तुम्ही जरूर नातेवाईकांना भेटा, पण ज्या कामासाठी घरून निघाला होता ते काम म्हणजे बहिणीला आणायचं. जोपर्यंत बहिणीला घरी आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी खरी ठरलेली. मध्ये कितीही लोक भेटले, कितीही नातेवाईक भेटले, त्यांना भेटून जर माघारी फिरून आली तर बहिणीला घ्यायला गेलेले होते, ती फेरी वाया गेली तुमची. ठीक त्याप्रमाणे संसार करू नका असं मी म्हणणार नाही, संसार जरूर करा. कारण मी जर तुमले सांगा संसार करू नका, पहिले तुम्ही मला विचारशात मग चाळीस का मागच भाऊ, म्हणून मी तुम्हाला असं सांगणार नाही, मी म्हणून सांगणार नाही तुम्हाला संसार करू नका. संसार करा, पण करत असताना खरं कार्य काय, आपण आलोय कशासाठी ते विसरू नका. हे संत सांगून गेले तरी आपला लोक ऐकायला तयार नाही, बाकी दीडशे राहतच.
मध्ये मध्ये आवाज कशाचा येतोय? असं आहे का? नाही त्यांना दकी जाईन मग, त्यांना बरोबर आहे बिचारा, त्याला काय विरोध नाही करायला चला. हा काही काही लोक इथला दीडशाना राहतस ना, समोरला व्यक्ती सांगस ना तरी त्याला येळांगणती मग काढ देतात बाकीना दीडशाना. सचिन बाबा स्वतःला इथला शाना समजतात काही काही. आपण जर सांगू ना माळ घालल्या आ महाराज असं काही पण का, आम्ही सुशिक्षित येतो, मांडणार आमना काही संबंध नाही. एक ना अख्खं घर माडकरी होतं, त्याला म्हणतो का हो दादा तुम्ही माळा घालल्या? नाही म्हणे महाराज या बडा जण शेतात. म्हणतो तुम्ही? म्हणे मला पाहुणाच नाही करता सोड गेले म्हणे. म्हणतो आप्पा माळ घालले रे. नाही म्हणे महाराज. म्हणतो का ब? म्हणे मला सांगायला लोकेच मा फिरणं पडस, मग आम्ही नीचेत रे. हो सांगायला लोकेच मा फिरणारा करतदार सांगेल बी ऐकतात नाही. काही काही असं वाटत ना समोरला येडाच येत बुवा सांगणारा, बाकी दीडशाना असले आणि दीडशाना फसतच नेमका. ट्रेनमध्ये प्रवास करत होते नवरा आणि बायको बाबाजी. बाबा नवरा बायको ट्रेनमध्ये प्रवास करत होते आणि प्रवास करत असताना बाईचं लक्ष गेलं त्या ट्रेनच्या त्या साकडीवर. नवरा म्हणे का माय हाय काय शे म्हणे, अरे म्हणे आई चैन शे म्हणे, हाय काय काम करत, हे जर ताणली ना एवढी रेल्वे आखी उभी राहायचा. हो म्हणे माय एवढी रेल्वे उभी राहायचा, एवढी चैन वडा म्हणे. हा मग वडी दखू का आगावपणा कर नको, पंधराशे ना दंड बटस. नाही म्हणे मला ताणी देखू द्या माय म्हणे एवढी रेल्वे एवढची साकडवर उभी राहायचाच म्हणे, तू ठाय की बस पंधराशे रुपये दंड भरणा पडतोय. नाही मला ताणी देखू द्या म्हणे. अरे म्हणा की जमा हजारच गेले पंधराशे भरणा पडतील तडे, तुम्ही टेन्शन नका तुम्हाला पण हजार आहेत ना, मी चोरी दपी दुधी केली म्हणे पान टाकी टाकी मी पण पाचशे पडेल, पंधराशे भर दिसत म्हणे, पण ताणी देखू द्या मला चैन, कितला आगावपणा बरं नवरा म्हणे पंधराशे चालना जातील गुच्चू बट्ट आहे का बसा, तुम्हाला पण हजार आहेत तसाच राहू द्या, मना पण पाचशे मना पण राहू द्या, जर साहेब उन्हात ना त्याला सांग दिसू आमना पण हजार शेत बा, तुम्ही जर चेक करत सांग ना हजार शेत, मला चेक करत मी सांग दिसू पाचशे शेत. आणि होता तवलं बोले नाही म्हातारा बटेल ना म्हातारा नाव सांग दिसू तो म्हातारा दीडशे ना लोके नाही का. हा ती नेमकंच चैन खेचली आणि ट्रेन उभी राही गई. उन्हात साहेब चेक करत करत चैन किसना खिची कोणत्या डब्यामध्ये खेचली गेली आहे? तर साहेब उन्हात यायची जोडी उभं राहणार, अरे चैन कोणी ओढली? दोन्ही नवरा बायको म्हातारांकडे हाताकडे बाबा चैन ओढायची. त्या बाबांजोडे घ्या साहेब, अहो बाबा आजोबा ही चैन का खेचली हो? साहेब खरं सांगतात म्हणे काय, म्हणे मला पोऱ्याने पंधराशे रुपये दिले होता, यशने मला मारीश नाही काय यश म्हणे, आई बहीण पण हजार आहेत, अहो पण पाचशे शेत. दोन्हीच ना कानपड्या जोडीन पंधराशे येस काय ना बाबा पण दिनात. बाबा इथला हुशार होता, त्याच ना बी बाप होता म्हणे साहेब आटे जर राहिलो ना आको हानतीन मला दुसरीकडे जागा कर द्या म्हणे.
माणसाने समोरच्याला कच्चा समजायचं नाही, बरोबर आहे की नाही? हो, आमचे संत सांगून गेले पण लोक ऐकायला तयार नाही. आमना सारखा सांगतात ते आमले येडांगण ते मग काढ देतात बाकी नाते, बरोबर आहे की नाही? आता आमचे संत सांगतात दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती, अपने पल्लो का दाम खर्च के मुंह में मखिया जाती. तरी लोक पेवाला आहे काही करतात नाही. बरं मग पीस नाही काय तुम्ही अशी इज्जत वाढी जास्त पिणारच नाही. हा मी आई दारू नाटे सांगायला बी नाही पाहिजे बुवा, मना कीर्तनला येलेत म्हणल्यावर बटा माळकरीच होते. दारू पिणारच नाही कधीच इज्जत होत नाही बरं का. ज्या पिणार होते पाय पडीन माफ करा बरं माले, मी तुम्हाला पाय पडस, मला खरं बोला ना पटस, मी खोटं अजिबात बोलत नाही. तुम्हाला माहिती मी कीर्तन म्हणा घरनं सुद्धा गडेल किस्सा सांगितलेस, कारण मी असा माणूस आहे लोक इथला देतो बुवा आपले चाळीस चाळीस हजार द्यायला लागत, काय दपाड दपाड करू बट सांगतेस खरं खरं. ते मला म्हणे खरी किंमत बी सांगाल भेट जात बाय चावय मास आहे, बाकी काय केला इशारा जाता जाता सचिन बाबा तारीख देणीच आहे म्हणजे मग इशाराच शे बुवा. बाकी ना हो काय नाही रे भाऊ चाळीस सांगत रे याप्पा, आणि आपला बडा सात सात वाला शेत. काही काही दारू पिणाऱ्यांना संत सांगून गेले आमचे कीर्तनकार सांगतात, तरी काही काही लोक ऐकायला तयार नाही. बाकी ना इथला दीडशे राहतात, इज्जत घालवतच, पण दारू पिणाऱ्यांनी काही इज्जत होत नाही. सासरवाडी मग फोन करा म्हणता सासराले, दारुड्याले, दारुड्यान जर सासराला फोन करा ना, सासराला सांगा ना मामाजी तुम्हाला गावकडे इराण होता आम्ही काल दिन, तुम्ही आमना गावकडे इराण होत पाहू ना. हं नाही मग आमना कानी जवळ नातेवाईकडे मोठा कार्यक्रम आम्ही चार दिन पहिलेच चालून होतो ते का बरं अहो पिनाटे दांगडो घाली बोल तर असेल गाव, बरोबर आहे का नाही? निर्वेशनी जर जवळ असेल तर सासरा सांगास मामा मी उद्या येतोय, उद्या जाऊ द्या हो पाहुणा आजची लागा हो जवाई बापू, दोन शब्द चावय बोलावं जाई, बरोबर आहे की नाही? ऐकून नाही सांगा चावयनं बोलणं होई जाईन असं बेवडाले तरी सुद्धा काही काही सुधारतात नाही. आणि मला सांगा बरं का सचिन बाबा, पेनार असले अजिबात डोकं चालत नाही पेवानंतर, एवढं इज्जत घालवतस ना त्या, इथली इज्जत घालवतस. दोन बेवडा होता, पिली नाही कटबन पिली नाही, सुधरे नाही तो पिली नाही, रस्त्यावर चालता चालता खड्डा मा पाय पडी गया एक ना. तो एक म्हणे काय रे कथा ग्यार म्हणे, अरे म्हणे रस्ता मा खड्डा ही गेर म्हणे, अरे खड्डा नाही गे रस्ता मा, तू खड्डा मा चालना ग्या काका. हा त्याला सुधरे काहीच नाही. चालता चालता त्या जंगलना रस्ता धरली ना, पुढे देखस ती विहीर होती. तो एकले म्हणे हो पुढे येरदा काय राहिनी म्हणे माले, मग येरदा काय राहिनी गुपचूप राहो ना, नेमकं ते मग पाणी कितलंय म्हणे देखील होत म्हणे, खाली डुकीन देखी राहता चंद्र बरोबर तटे चमकी राहता ओ तीन भाई येर माका चंद्र पड जायला शेर म्हणे, बेवडा आहे त्या काय बी चावते हो येर माका चंद्र पड जायले. तो एक म्हणे घर चाल रे आपले काही सुधरी राहणार नाही रे भो, चंद्र पड जायले पुण्य कमायली होत म्हणे, चंद्राला काढली होत आपण येर माई म्हणे. कोण सांग राय नाही हाय असं कोण चावी ज्याला शोध नाही तोच चावी. संद्र काढली होत म्हणे, यान बादली टाकी दोरी बांधीस नाही आणि बादली खेची राहतात या खेचता खेचता अर्धा मा बादली येऊन यावं. एक म्हणे थांब, चंद्र बरोबर बादली मा सापडेल का मला देखील होते म्हणे. दकाल खाले वाकना वर येईल बादली ती मा चंद्राना प्रतिबिंब बरोबर देखील राहतात. हो बरोबर बादली मा अटकेची तू ताण म्हणे. या दोन्ही दोन्ही झडप मा ताना लागणार इथलं ताणली ना यासले सार आकार सापडणार नाही. बादली डायरेक्ट छातीवर मारली नाही दोन्ही चित्ता धडा. आणि मग वर धक धक रे बरोबर वर चिटकावा का नाही म्हणे. बेवडा आहे त्या काय विचावायचे. आमचे संत एवढे सावध करतात पण लोक सावधच होईनात महाराज. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय वडिलांची स्तुती करतात महाराज. संतांचे विचार आहेत, संतांच्या विचारात आपण शिरलो पाहिजे. एक एक शब्द खूप चांगला आहे या अभंगामध्ये. तुकोबाराय वडिलांची ठेव सांगतायत आणि इथं आजचा तरुण जर वडील दिसला तर त्याला लाज वाटते. मित्रांमध्ये बसलोय, जर माझा बाप आला तर माझे मित्र माझी टिंगल करतील का, नाही का? बाप आल्याच्या नंतर काही काही पोरांना लाज वाटते, माझा बाप कसं काय येऊन गेला माझ्या मित्रांमध्ये, नाही का? पण तुम्हाला सांगतो माझ्या संतांकडनं काय शिकण्यासारखं आहे. हो, माझ्या वडिलांची, वडिलांचा शब्द आवर्जून सांगितला. मग वडील काय असतात मोजून दोन पाच मिनिटात सांगतो बरं का. कदाचित मला सांगायला आवडतं, बरेच खेड्यावरची मंडळी आलेली आहे. हो, तरुण भावांना ऐकायला आवडेल जर ते मायबापांबद्दल मनात ज्यांच्या प्रेम असेल. वडील काय असतात? तुकोबारायची आरती छातीला हात लावून सांगतात माझ्या वडिलांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे देवा. वडिलांची ठेव सांगतायत, स्वतःचं काय पुण्य कमी नव्हतं बरं का, तरी वडिलांचं सांगतायत म्हणजे. हो, आणि काय काय लोके बाप अख्खं वावर नावावर कर देस, बंगला बी नावावर कर देस, पण जर कधी बितड पडी गेन सासरान पंचवीस हजारनी मदत कर देना ना तरी तेच टीम किंवा असतं मन सासरान काय नाही घर बांधाल पन्नास हजार देणार पंचवीस हजार देणार. अरे ज्या बापने दहा पाच एकर तुमसाठी राखी ठी तुला सहज नावावर कर दे त्यांना काहीच तुला खुशी नाही. हम्म ज्या बापानं अरे किती संकट येतात जीवनामध्ये, सगळ्या संकटांना तोंड देऊन लोक म्हणतात दादा अरे बिग दोन बिग सारखा देर रोज संकट येईल या संकट माही निघ रे दादा. तरी बाप विचार करतो नाही माझ्या पोटी मुलगा आहे ना त्याच्यासाठी काहीतरी उरलं पाहिजे. तो स्वतः राबराब राबतो दादा, हाडाची काठ रक्ताचं पाणी करतो आणि तो बाप मजुरी करून कर्ज फेडण्याचा विचार करतो, पण शेती विकत नाही का, माझ्या लेकराला द्यावी लागेल. आणि त्या लेकराला जर बाप कळत नसेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती आहे? याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती? समाजाला आता देव सांगायची गरज नाही राहिली, समाजाला देव सांगायची गरज नाही. नास्तिक मधला नास्तिक असेल ना तो सुद्धा मंदिराकडे जात असताना हात जोडतात त्याचे. हा को सांगू का, पुण्यासारखी सिटीमध्ये मोठी सभा होती आणि त्याच्यामध्ये अशी चर्चा होती की जगात देवच नाही हे सिद्ध करायचंय. एक साहेब चढले व्यासपीठावर, बोलत होते स्टेजवर, व्यासपीठ म्हणता येणार नाही त्याला, स्टेजवर न बोलत होते देवच नाही देवच नाही, इतकं भारी सिद्ध केलं. आमचे सगळे कीर्तनकार मंडळी बसले होते, ते म्हणे बापरे देवच नाही ना आपण बिनकाम ना आयुष्य खर्च करा तू, जी वस्तू अस्तित्वातच नाही तिच्यासाठी आपण वेळ वाया घालवला, किती भारी पटवलं म्हणे साहेबांनी, देवच नाही देवच नाही किती भारी पटवलं म्हणले. जेव्हा साहेब व्यासपीठावर देईन खाली उतरणार स्टेजवर देईन, आमना सर्व कीर्तन कीर्तनकार जमानात म्हणे साहेब इतकं भारी पटाड म्हणे तुम्ही की जगमा देवच नाही शे, आमले बी पश्चाताप आणि आमना एवढा दिवस वाया घ्या देव देव करा मा, जे वस्तू नाही शे त्यांना मागे आमना आयुष्य खर्च करा ना आम्ही, देवच नाही इथलं भारी पटाड म्हणे तुम्ही एक नंबर. तो साहेब म्हणे मी काय पटाडणारा, त्यांनी कृपा आहे म्हणे मी पटाडू शकस म्हणे.
सांगायचं तात्पर्य, नास्तिकाला सुद्धा विश्वास आहे की देव आहे, बरोबर आहे ना. आता देव सांगायची गरज नाही, जो देवाला मानत नाही तो सुद्धा गाडी चालवता चालवता मंदिर तर काय ना का आपोआप वर्ण वाजे देशने मांजू काढलेस, देव नाही म्हणणारा. म्हणून आता देवाकडे झुका हे सांगायची गरज गरज राहिली नाही, देवाकडे जा हे सांगायची गरज राहिली नाही. दादा, जिवंत जे देव आहेत माय आणि बाप, त्यांना शरण जा, त्यांना खुश करा, त्यांच्यापेक्षा मोठं दैवत जगात कोणतंच नाही. काही काही पोरांचा मला प्रश्न असतो, रविकिरण महाराज तुम्ही मायबापलाच सांगता, तो मायबापाचं काय करता? दादा मायबाप काय करतात सांगू का? भगवंताच्या पुढचं नातं माय टिकवते आणि बाप टिकवतो. तुम्ही म्हणसान कसं काय? भगवंत कुठंतरी अन्याय करू शकतो पण मायबाप करत नाही, देव अन्याय करतो. कुठं करतो? भक्त राखी पायापाशी दुर्जनांशी, दुर्जनांचा सर्वनाश करायला हे काही करत नाही, भक्तांचं रक्षण करतो. पण दुजा भाव झाला ना, पण मायच्या पोटी दोन लेकरं आहेत, एखादा दारुडा आणि एखादा माडकरी, दोघांना जीव घालत असताना ताट सारखंच बनवते, कधी तुझा भाव करत नाही, तिचं नाव माई आहे. भगवंताच्या पुढचं नातं टिकवणारी माई आहे. मग का नको आपल्याला मायबाप? बाप काय असतो? काय काय लोकांचं वाक्य आहे, घोड्यावरचा बाप गेला तर चालेल पण चुलीजवळची माय नाही गेली पाहिजे म्हणतात ना असं. पण काही काही बाप असे असतात ना, मायच्या पेक्षा सुद्धा जास्त प्रेम करतात, असे सुद्धा बाप आहेत. हा, शंभर टक्क्यामधनं तीन टक्के बाप वजा करतो, जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात ते तीन टक्का बाप वजा करतो. दादासाहेब, मी मला सत्त्याण्णव टक्के बापांबद्दल बोलायला आवडतं. काही काही बाप असे असतात ना, स्वतःचं आयुष्य खर्च करतात मुलांसाठी. सत्य घडलेली घटना सांगतो तुम्हाला. एक पोरगा लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर बायको आली घरात, बायको आल्याच्या नंतर दिवस गेले, पोरीला जातं बाळंतपणासाठी दवाखान्यात नेलं, दवाखान्यात नेल्याच्या नंतर मुलगा जन्माला आला. पोरगा जन्माला आल्याच्या नंतर माय मरण पावली. एकच दिवसाचं बाळ आहे, पोराला जन्माला घातलं, माय मरण पावली, माय मरण पावली. आता तो पती म्हणजे त्या बाळाचा बाप रडायला लागला. समधे नातेवाईक जमा झाले, बाईचं प्रेत घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर हो त्या अंत्यविधी झाला, सगळं आटोपल्याच्या नंतर समधे नातेवाईक भावकीतले लोक बसले आणि त्या माणसाला सांगायला लागले, दादा तू दुसरं लग्न कर, तुझा एक दिवसाचा बाळ आहे, तुला बायकोची गरज आहे ते जाऊ दे, त्याच्यापेक्षा तुझा एक दिवसाच्या पोराला मायची गरज आहे, तू दुसरं लग्न कर, त्याला माय भेटेल. माणूस रडत होता, मनाशी संवाद साधत होता, जर का मी लग्न केलं, लग्न केल्याच्या नंतर मला बायको भेटेल पण माझ्या लेकराला माय भेटेल, नो गॅरंटी. सांगू का तुम्हाला, कदाचित जसं बापांबद्दल सांगितलं शंभर टक्के बापांमधनं तीन टक्के वजा करून, तसं सावत्र आयांमध्ये तीन टक्के खरं प्रेम करणाऱ्या असतीलही, पण सत्त्याण्णव टक्के मायची जागा भरणारं दुसरं व्यक्ती कोणी भेटतच नाही. त्या माणसाला वाटलं जर का मी लग्न केलं, लग्न केल्याच्या नंतर मला बायको भेटेल पण माझ्या लेकराला माय भेटेल अशी गॅरंटी घेता येणार नाही. मग आहे ना माझा मुलगा, माझं एकच स्वप्न आहे की माझ्या पोराला काहीतरी करायचं. महाराज दशक्रिया विधी वगैरे आटोपली, गावात मंदिर होतं, मंदिरात गेला, भगवंताचं दर्शन घेतलं, देवाला सांगितलं, देवा आईन तारुण्यात माझ्याकडनं माझी बायको हिरावली, माझं कुठं तरी चुकलं असेल रे, पण माझ्या एक दिवसाची लेकराची माय हिरावलीस, माझ्या लेकराचं कुठं चुकलं होतं देवा? या एक दिवसाच्या लेकरानं तुझं काय वाईट केलं तरी देवा, काहून माझ्या लेकराची माय चोरलीस? पर देवा ऐक ना, हे सगळं दुःख विसरून जाईल, पण तुझ्या चरणाची माझी एकच मागणी आहे. ती मागणी अशी की माझा एकुलता एक पोरगा आहे, तेवढा जिल्हाधिकारी साहेब झाला पाहिजे, जगातलं कोणतंही सुख नाही भेटलं तरी चालेल, मी जिल्हाधिकारी साहेबाचा बाप झाला पाहिजे, एवढी तुझ्या चरणाशी माझी मागणी असेल. दादा बाप राबराब राबतोय, काबाड कष्ट करतोय, हाडाची काढ रक्ताचं पाणी करतोय, पोराला शिकवतोय. पोराला शिकून जिल्हाधिकारी साहेब सुद्धा झाला पोरगा. पोरगा जिल्हाधिकारी साहेब झाला. बाप ज्या मंदिरामध्ये देवाकडनं मागणी मागितली होती ना त्या मंदिरात गेले आणि दर्शन घेतलं देवाचं. देवाला सांगायला लागले, डोळ्यातून अश्रू वाहत होते, देवा ऐन तारुण्यात माझ्याकडनं माझी बायको हिरावलीस, पण ऐक ना, तुझ्या चरणाची माझी एकच मागणी होती, माझा एकुलता एक पोरगा जिल्हाधिकारी साहेब झाला पाहिजे. झाला ना माझा मुलगा जिल्हाधिकारी साहेब, जगातलं कोणतं सुख नाही भेटलं तरी चालेल, माझा एकुलता एक पोरगा जिल्हाधिकारी साहेब झाला पाहिजे. झाला ना माझा मुलगा जिल्हाधिकारी साहेब, आता जगातलं कोणतं सुख मला नकोय, मी जिल्हाधिकारी साहेबाचा बाप आहे, ह्योच आनंद मोठा आहे. दादा बरेच दिवस निघून गेले, नातेवाईकांचे फोन यायला लागले, का हो काका, का हो दादा, का हो मामा, तुमच्या पोराचं लग्न करत नाही का? सुंदर मुलगी बघितली, जिल्हाधिकारी साहेबाचं लग्न पण केलं, लग्न केलं, सुंदर मुलगी घरात आली. थोड्या दिवसाच्या नंतर ती बायको सांगायला लागली, तुमचा म्हातारा घरात घाण करतो, तुमच्या म्हाताऱ्याची खाट ओट्यावर टाका ना. जिल्हाधिकारी साहेबांना थोडाही विलंब न लावता, थोडाही वेळ खर्च न करता बायकोनं सांगितलं म्हणून बापाची खाट ओट्यावर टाकली. थोडे दिवस गेले, थोड्या दिवसाच्या नंतर पुन्हा बायकोने सांगितलं, तुमचा म्हातारा ओट्यावर झोपतो, थुकून तुंकून पूर्ण अंगण खराब करतो, एक काम करा ना, तुमच्या म्हाताऱ्याला वृद्धाश्रममध्ये पाठवा ना. तो जिल्हाधिकारी साहेब बापाच्या खाटेवर बसला, बापाला सांगायला लागला, बाबा अहो आमचं लग्न झालं तेव्हापासून कुठे फिरायलाच गेलो नाही, म्हणले जरा फिरायला जायचंय, तुम्ही एक काम करा. म्हणे काय, आम्ही जरा बाहेर जातोय, तुम्ही थोड्या दिवस वृद्धाश्रममध्ये थांबा ना. बाप म्हणतो, बेटा तू वृद्धाश्रममध्ये सोडायचं जाऊ दे रे, मला स्मशानभूमीत ठेवलं तरी चालेल, कारण का मी जिल्हाधिकारी साहेबाचा बाप, ह्योच आनंद माझ्यासाठी भरपूर आहे, मला जगातलं कोणतंही सुख नाही भेटलं तरी चालतं. महाराज बापानं शब्द दिल्याच्या नंतर फोर व्हीलर गाडीमध्ये बापाला बसवलं. बसवल्याच्या नंतर गावाच्या बाहेर गाडी काढत होता, ज्या मंदिरामध्ये मागणी मागितली होती त्या मंदिराकडे त्या बाबानं बघितलं आणि बघितल्याच्या नंतर लक्षात आलं, देवाकडे दोघं हात जोडले, देवाला सांगितलं, देवा तुला काय वाटतं, मी तुझ्यावर नाराज आहे, नर्वस आहे? अजिबात नाही. तुझ्याकडे एकच मागणी होती की माझा एकुलता एक पोरगा जिल्हाधिकारी साहेब झाला पाहिजे आणि मी जिल्हाधिकारी साहेबाचा बाप झालो, ह्योच आनंद माझ्यासाठी मोठा आहे. मी वृद्धाश्रममध्ये जरी राहिलो तरी तुझ्यावर नाराज होणार नाही, पोरावर पण नाराज होणार नाही. बापाला तिथं वृद्धाश्रममध्ये घेऊन गेला. घेऊन गेल्याच्या नंतर फोर व्हीलर गाडीमधनं म्हातारा उतरला. अगोदरचे बाबा राहत होते, ज्यांच्याकडे चालून जात होते बाबा, तोपर्यंत त्या अगोदरच्या बाबांनी त्या बाबांना प्रश्न केला, बाबा तुम्ही इथं राहणार आहात? म्हणले हो. आम्हाला तर असं वाटलं की तुम्ही इथं गाडी घेऊन आलात, फोर व्हीलर गाडी, श्रीमंत आहात. म्हणे हो. आम्हाला असं वाटलं की तुम्ही पंगत बिंगत देत असाल, अन्नदान देत असाल किंवा अन्नदान करत असाल किंवा मग वस्त्रदान करत असाल, अशी अपेक्षा होती. म्हणले नाही नाही, मी तुमच्यामध्ये राहायला आलो. का हो बाबा तुम्ही आमच्यात राहणार आहात? म्हणले हो. तुमचा मुलगा काय करतो? बोले जिल्हाधिकारी साहेब आहे. आणि पत्नी? हा एक दिवसाचा होता तेव्हा त्याची माय मरण पावली. व तुम्ही दुसरं लग्न नाही का केलं? नाही म्हणले, मी दुसरं लग्न एवढ्यासाठी नाही केलं, दुसरं लग्न केलं असतं मला बायको भेटली असती, माझ्या लेकराला माय नाही ना भेटली असती, म्हणून मी दुसरं लग्न नाही केलं. दादा ते बसलेले बाबा लोक रडायला लागले, अरे कसा मुलगा आहे, ज्या बापानं पूर्ण आयुष्य खर्च केलं, दुसरं लग्न केलं नाही, त्या बापाला झोपायला तुझ्या घरामध्ये खाट टाकायला जागा नसेल तर तुझ्या इतकं भिकारी कोणी नसेल. महाराज रागवत होते, सगळे बाबा लोक रागवत होते, तरी सुद्धा तो बाप सांगत होता, दादा माझा मुलगा मला वृद्धाश्रममध्ये जरी सोडत असला तरी तुम्ही त्याला काही बोलू नका, कारण तो माझा मुलगा आहे, तो जिल्हाधिकारी साहेब आहे आणि मी जिल्हाधिकारी साहेबाचा बाप आहे, ह्योच माझ्यासाठी भरपूर मोठा आनंद आहे, काही बोलू नका म्हणले. आता बापाला सोडून मुलगा चालला गेला. बरीच वर्ष निघून गेली. एक दिवस बाप आजारी पडला. म्हाताऱ्याला वाटलं की आता माझं काय खरं नाही या, माझा शेवटचा दिवस कोणता उगवेल काही सांगता येत नाही. मग वृद्धाश्रमाच्या मालकाला बोलवलं, मालक माझी तब्येत आता जास्त सिरियस झालेली आहे, मला काय वाटत नाही का मी जगेल. आता माझी एकच इच्छा, मरण्याच्या अगोदर मला की नाही माझ्या जिल्हाधिकारी साहेबाला डोळे भरून बघायचंय. साहेब एक काम करा ना, माझ्या जिल्हाधिकारी साहेबाला बोलवा ना, मला त्याला डोळे भरून बघायचंय. वृद्धाश्रमाच्या मालकानं फोन केला. मालकानं सांगितलं, साहेब तुमच्या बापाची तब्येत सिरियस आहे, तुमच्या बापाची शेवटची इच्छा आहे की माझ्या लेकराला मला डोळे भरून बघायचंय, कारण माझं कधी काय होईल काय सांगता येत नाही, जगाचा कधी शेवटचा निरोप घ्यावा लागेल काय सांगता येत नाही, माझ्या पोराला बोलवा, तुम्ही लवकर येऊन जा. तर जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं, मी जरा कामात आहे, आता काही येणं शक्य होत नाही, जमलं तर उद्या सकाळी येतो म्हणला. वृद्धाश्रमाचा मालक हुशार आहे, जर अशीची अशी बातमी सांगितली म्हातारा टेन्शन घेईल म्हणून जरा सुधारित भाषेत सांगितलं, म्हणजे बाबा तुमचा मुलगा की नाही उद्या सकाळी येणार आहे. म्हाताऱ्याच्या कानी ही बातमी दुपारी पडलेली आहे आज की उद्या सकाळी माझा मुलगा येणार आहे. म्हातारा विचार करतोय कधी दुपार निघते, कधी संध्याकाळ होते, कधी संध्याकाळ निघते, कधी दिवस उजळतो आणि कधी माझा जिल्हाधिकारी साहेब माझ्या डोळ्याला दिसतो. या आशेने एक एक क्षण म्हातारा काढत होता. महाराज सकाळी सात वाजेच्या सुमारास फोर व्हीलर गाडीचा आवाज आला. फोर व्हीलर गाडीचा आवाज कानी पडल्याच्या नंतर म्हाताऱ्याला वाटलं की आला आला माझा जिल्हाधिकारी साहेब आला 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 म्हणता म्हाताऱ्याला अटॅक आला आणि म्हातारा जागीच धरणीवर पडलेला आहे. महाराज म्हातारा धरणीवर पडलेला आहे, म्हाताऱ्याचं प्रेत पडलेलं आहे. फोर व्हीलर गाडीमधनं सूटबूट घातलेला व्यक्ती येऊन उभा आहे आणि एकीकडनं वृद्धाश्रमाचा मालकही येऊन उभा आहे. दोघांची नजरानजर झालेली आहे. म्हाताऱ्याचं प्रेत मध्येच आहे, म्हाताऱ्याचं प्रेत आहे मध्ये. एकीकडनं वृद्धाश्रमाचा मालक आहे आणि दुसरीकडनं फोर व्हीलर गाडीमधनं सूटबूट घातलेला व्यक्ती उभा आहे. दादा वृद्धाश्रमाच्या मालकानं क्रोध भरे नजरेनं बघितलं आणि बोलायला सुरुवात केली, अरे काय माणूस आहात म्हणले, ज्या बापानं तुमच्यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलं त्या बापानं काय अपेक्षा केली तुमच्याकडनं? किती लाखाच्या बंगल्यात राहतात कधी बापानं विचारलं? तुमच्या बायकोला किती सोनं घेतलं कधी बापानं विचारलं? अरे बायकोला किती हजाराची साडी घेतली कधी बापानं विचारलं? तुम्ही वृद्धाश्रमामध्ये सोडून गेलात तरी बाप नाराज नाही. फक्त शेवटची एकच इच्छा होती बापाची, मरणाच्या अगोदर फक्त माझ्या जिल्हाधिकारी साहेबाला मला डोळे भरून बघायचंय, आणि ती सुद्धा इच्छा जर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल तर तुमच्या इतका भिकारी जगात कोणी नसेल. सूटबूट घातलेल्या व्यक्तीनं ऐकून घेतलं, खिशात हात घातला, खिशातून पॉकेट काढलं आणि वृद्धाश्रमाच्या मालकाच्या हातात ठेवलं. दादा वृद्धाश्रमाच्या मालकाच्या हातात ती पॉकेट ठेवलं, पॉकेट फोडलं, पॉकेटमध्ये चिठ्ठी होती. चिठ्ठी वाचायला सुरुवात केली त्या वृद्धाश्रमाच्या मालकानं की मालक मला येणं शक्य होत नाही, मी जरा अर्जंट मीटिंग मध्ये बसलोय, माझा म्हातारा जर का मेला तर अंतिम संस्कार तुम्ही करून टाका, मी माझ्या ड्रायव्हरकडे दोन हजार रुपये पाठवतोय. काय अपेक्षा होती, काय अपेक्षा होती बापाला? कधी विचारलं किती लाखाची पगार कमवतोय? कधी विचारलं तू काय खातोय तुझ्या बायकोला घेऊन? मायबापांना काहीच अपेक्षा राहत नाही.